नमस्कार, मी पूनम पाटील.
नमस्कार, मी अलका पाटील.
Sasu Sunecha Kitchen मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत चला तर आपण बघूया.
prasadacha sheera.
प्रसादाच्या शिराचे प्रमाण हे कधीही सव्वाच्या प्रमाणे घेतले जाते. ते वाटीने असो किंवा ग्रॅमने असो किंवा किलोने असो. आज मी बनवणार आहे सव्वा किलोचा प्रसादाचा शिरा. त्यासाठी मी सव्वा किलो इतकं रवा घेतला आहे. मी रवा हा बारीक वापरला आहे. वाटीने म्हणाल तर सहा वाटी इतका रवा आहे. रवा भाजण्यासाठी स्टील किंवा ॲल्युमिनियम तुम्ही वापरू शकता किंवा लोखंडी वापरू शकता. ॲल्युमिनियमचं घेतलं आहे मी आता. त्यात तूप गरम झालं आहे, रवा टाकून घेतला आहे. छान भाजून घ्यायचा आहे रवा, एकसारखा भाजत राहायचा आहे. गुलाबी सर असा कलर येईपर्यंत आपण याला छान भाजून घेऊ. नंतर मी तीन केळी घेतली आहे, ते साल काढून त्याला बारीक केलं आहे, ते टाकून घेतलं आहे. छान मॅश होऊ द्यायचं आहे. केळी ही पिकलेली असली तर खूप छान सुगंध येतो त्याचा, प्रसादाला वेगळी चव येते. एकसारखं मिक्स करत राहायचं. मी रवा हा बारीक वापरलेला आहे, तुम्ही जाडही वापरू शकता. रव्याचा कलर चेंज झालेला आहे. त्यात आपण आता गरम दूध घालायचं आहे. दूध जर आपण थंड घातलं तर रवा हा चिकट होतो, म्हणून आपण गरम दूध घालायचं आहे. दूध छान गरम करून घ्यायचं आहे अगोदर, एक उकळी येऊ द्यायची आहे, नंतर आपण त्यात दूध घालून घेऊ. आता आपण दूध घालून घेऊ. छान दूध मिक्स करून घ्यायचं आहे. दूध सगळं मिक्स झालेलं आहे. खूप छान लसलसा असा शिरा होतो प्रसादाचा शिरा. नंतर आपण साखर टाकून घेऊ. साखर मिक्स करून घ्यायची आहे.
हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. मी पाव टेबलस्पून इतकं विलायची पावडरही घातलेली आहे. हे बघा, किती छान असा प्रसाद झालेला आहे आपला. सर्व साखर मिक्स झालेली आहे. प्रसाद आपला तयार आहे. झाकण ठेवून आपण याला पाच मिनटं होऊ दिलं आहे. झाकण काढून परत एकदा मी मिक्स करून घेतलं आहे. prasadacha sheera तयार आहे. तुम्हाला जर आवडल्यास लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.